सर्व गृहिणींना नमस्कार. गृहिणी आणि MPSC याच्यातले काही भाग आपण आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर प्रकाशित केले. तुम्ही सर्व जणींनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल परत एकदा खूपच खूप आभार. आजचा भाग आहे की तुमच्या समस्या आणि त्याच्यातून मार्ग काढत अभ्यास कसा करायचा. तो भाग सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना मी सांगतो, मग आपण आपल्या मुद्द्यावर येऊया. एक, गृहिणींचे आपले जेवढे काही भाग आहेत त्या सर्वांची यूट्यूबची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. First point. Second, आपण आपल्या राजमुद्रा अकॅडमीच्या येल्लो लोगो आहे बघा प्ले स्टोअरला, त्यावर दर रविवारी एक 50 मार्कची फ्री टेस्ट घेत असतो आणि त्या टेस्टचं डिस्कशन आपण सेम डेला अपलोड करत असतो. हे सर्व फ्री आहे. You can download the app. Third thing, आपली राज्यसेवेची आणि कंबाईनची टेस्ट सिरीज सुरू झाली. राज्यसेवेची आता झाली, कंबाईनची 10-12 दिवसात होईल. खूप चांगली असते. पेपर ना सोपा ना अवघड, आयोगाच्या धर्तीवर असतो. पुढचा मुद्दा, एकदम दोन शिक्षक त्याचं विश्लेषण करतात. परीक्षेच्या वातावरणात आपण जातो आणि महत्त्वाचं म्हणजे जे प्रश्नांचं लिखित स्पष्टीकरण त्याची PDF सुद्धा आपण देतो. राज्यसेवा आणि कंबाईनची टेस्ट सिरीज, त्याची इन्क्वायरी तुम्ही 940 3330, 940 500 84 85 या नंबरवर करू शकता. पुढचा मुद्दा, अनेक जणींना मी स्टेट बोर्डच्या नोट्स पाठवल्या, तर 9405008485 या नंबरला जर तुम्ही स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज केला तर आपल्या साधारणतः 750 पानाच्या स्टेट बोर्डच्या नोट्स तुम्हाला आपण फ्री PDF पाठवतो. उद्देश हाच आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कोणालाही अभ्यास करता यावा, राईट. त्याच्यानंतर आपल्या ॲपवर फ्री मटेरियल सुद्धा भरपूर आहेत. आपले व्हिडिओज फ्री आहेत, दुसरं मटेरियल आहे, हे स्टेट बोर्डच्या नोट्स सुद्धा तिथं आहेत. दर रविवारी फ्री टेस्ट सुद्धा होत असते, त्यामुळे you can download Rajmudra. Clear. आणखी एक शेवटचा खूपच महत्त्वाचा मुद्दा, शेवटचा म्हणण्यापेक्षा आणखीन एक याच्यानंतर आहे. सुट्ट्यामध्ये 10वी 12वीच्या परीक्षा झाल्यानंतर आपण एक 1.5 महिन्याचा खूपच कमी खर्चामध्ये मुलांसाठी UPSC MPSC foundation course सुरू करणार आहे. दररोज 2 तास 45 दिवस, खूपच कमी खर्चामध्ये. त्याची घोषणा योग्य वेळी केली जाईल. आणि लास्ट थिंग, तुमच्या सर्वजणींचा हा प्रतिसाद पाहून आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर ज्या गृहिणींनी सगळं सांभाळत, कुटुंब सांभाळत यश मिळवलं, त्यांच्या काही सक्सेस स्टोरी आपण घेऊन येणार, राईट. हे काही सूचना होत्या. माझ्या टीमनं मला सांगितलं, सर हे सूचना नक्की सांगा. त्याशिवाय माझी एक सूचना, Manohar Bhole official Telegram channel, Rajmudra academy Insta page, Rajmudra academy Facebook page, Manohar Bhole talk show YouTube channel, Rajmudra online UPSC MPSC YouTube channel subscribe नक्की करायचं. आपण फक्त महत्त्वाच्या कामाच्या गोष्टीच तेवढ्या टाकतो. चलो, MPSCचा अभ्यास, गृहिणींच्या समस्या, मुद्देसूद घेऊ. आणि तुम्हाला या समस्या तर आपण घेणारच आहे. तुम्हाला आणखीन काही समस्या वाटल्या तुम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये टाका खाली, राईट. पहिली समस्या, काम किती असतं तुम्हाला बघा ना. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काम असतं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काम असतं. हे टाळता येईल का? नाही टाळता येईल. हे जे घरकाम आहे ना, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. का? मी परत बोलतो, टाळता येईल का? नाही टाळता येईल. का समस्या आहे? तर या घरकामामुळं तुम्हाला शारीरिक थकवा भरपूर येतो. तुम्ही बघा, आम्ही कधी कामानिमित्तानं मी जर कधी सकाळी उठलेला असेल, 4ला 5ला उठलेला असेल, 9-10च्या आसपास थकवा खूपच जाणवते. ठीक आहे, एखाद दिवस मी थोडा वेळ झोपू शकेल. तुम्हाला ते शक्य होईल का सर्वजणींना? सगळ्यात महत्वाची समस्या काय आहे तर घरकाम, जे की टाळता येण्याजोगं नाहीच आहे. समस्या का म्हणाल तर यामुळे तुम्हाला शारीरिक थकवा निर्माण होतो म्हणून समस्या. मग याच्यातून मार्ग कसा काढायचा? नाही काय, एवढं काम करून सकाळी काम असते सर, कुटुंबाचं सर्व काम आलं, लेकराबाळांचं काम आलं, वैयक्तिक तुमचे काम आले, घरकामामध्ये सगळ्या गोष्टी आल्या, धुण्या भांड्यापासून सर्व काही आलं. यामुळं निर्माण होणारा शारीरिक थकवा ही तुमची पहिली समस्या. अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये या समस्येला सामोरं कसं जायचं? मग काय होतं, गृहिणींना अभ्यासाला वेळ नाही मिळाला की चिडचिड होते, टेन्शन यायला लागतं, आपण पाहिलेलं स्वप्न दूर जाते का काय असं वाटायला लागतं. छोटासा मुद्दा एक लक्षात, जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा साधारणतः 20-25 मिनिटं, अर्धा तास तरी झोप घ्या. जेव्हा सगळे कामं आवरतील तेव्हा सकाळच्या वेळेचा आपण विचार करू. समजा तुम्ही 10-11 पर्यंत सगळे तुमचे कामं आवरले, थोडा वेळ झोप घ्या. तुम्हाला फिजिकली आणि तुम्हाला मेंटली रेस्ट मस्ट आहे जर अभ्यास करायचा असेल ना. फिजिकली आणि मेंटली तुम्हाला विश्रांती गरजेची आहे. म्हणून जेव्हा वेळ मिळेल, मी तर तुम्हाला टायमिंग सुद्धा तर तुमच्या याच्याप्रमाणे ऍडजस्ट करा. साधारणतः 10-11च्या आसपासचा वेळ, दुपारी साधारणतः 2:30च्या आसपासचा वेळ, थोडा थोडा वेळ झोपा, अर्धा अर्धा तास झोपा, 15-20 मिनिटं झोपा, पण नक्की झोपा. का? घरकामातून निर्माण होणारा थकवा हा अभ्यासाचा एक मोठा अडथळा आहे, बरोबर. त्याच्यावरचा उपाय काय? जसा वेळ मिळेल तसं, तर आपण म्हणतो ना, थोडी थोडी विश्रांती घ्या, थोडी झोप घ्या, बरोबर. ही तुमची पहिली समस्या. टाळता येणारी आहे का? नाही, मार्ग काढता येणारी आहे, राईट.
दुसरी समस्या तुम्ही बघा, एक स्त्री ही दोन घरांचं प्रतिनिधित्व करते, माहेरच्या सासरच्या दोन घरांचं प्रतिनिधित्व. ठीक आहे, लग्न झालं, संसार सेटल झाल्यानंतर माहेरशी कमी संबंध येतो. सासरच्या घराचं प्रतिनिधित्व करत असताना एक सगळ्यात महत्त्वाच्या समस्येला एखाद्या स्त्रीला सामोरं जावं लागतं, ती म्हणजे कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांची मर्जी सांभाळावी लागते. प्रत्येक सदस्यांची मर्जी सांभाळावी लागते. सासू असो, सासूबाई असो, सासरे असो, मिस्टर असो, मुलं असो, ननन भाऊजाई असो, दीर असो, कोणी असो. आणि मनाला सतत सांगावं लागतं की अन ॲडजस्टमेंट is life. मनाला सतत सांगावं लागतं. कुठेतरी इथं स्वतःचा कोंडमाराय होतोच ना. पण परत मुद्दा लक्षात घ्या, याही याला काही पर्याय आहे का, त्याच्यावर आपण बोलूया. तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पण प्रत्येकाची मर्जी सांभाळावं लागतं, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. घरातील प्रत्येक सदस्याची मर्जी. बऱ्याचदा पाहतो ना, आपल्या लेकराला आपण केलेलं स्वयंपाकाचं हे नको असं म्हणतो, मम्मी मला आणखीन दुसरं करू दे, आई मला आणखीन करू दे, ते मर्जी चालेल. सासूबाई एखाद्या वेळेस म्हणा की तू अभ्यास नक्की कर, काही प्रॉब्लेम नाही, पण हे घरचे कामं सुद्धा पहिले कर. कुठे दुसऱ्या ठिकाणी एखाद्या मिस्टरांसोबत फंक्शनला जायचं असलं तर जावंच लागतं. म्हणूनच कोणीतरी म्हणलं नाही की स्त्री जन्मा तुझी अजब कहाणी. त्याच्यातली ही दुसरी महत्वाची जो मुद्दा आहे कोणता, घरातील सदस्यांच्या सर्व सदस्यांच्या मर्जी सांभाळण्याचा, प्रत्येकाला खुश ठेवण्याचा, ते करावं लागतंय. मग हे करत असताना ही समस्या कशी बनली? अभ्यासाला वेळ नाही मिळत, मनात खूप असतं मला अभ्यास करायचा, मला अभ्यास करायचा, मला अभ्यास करायचा, होतच नाही, चिडचिड होते, मग टेन्शन येते. याच्यातून पर्याय काढण्यासाठी अनेक गृहिणींनी मग काय केलं, रात्री 2-3 पर्यंत जागायला लागले. सकाळी समजा घरचे कामं जर 6 वाजता सुरू होणार असले, 5:30 सुरू होणार असले तर 3-4 वाजता उठून अभ्यास करायला लागले. मी तुम्हाला सर्व जणींना अशी विनंती करतो की असं नका करू. का शेवटी तुम्हाला दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी झोप तर पाहिजेच ना. मग रात्री खूप जागरण, सकाळी खूप लवकर उठणं, या गोष्टीला मी कायम थोडासा विरोध करत असतो. याचं कारण हे आहे की असं म्हणलं तर अभ्यास होणं जरा अवघड आहे, बरोबर. मग याच्यातून मार्ग कसा काढायचा? मी बोललो तसं तुम्हाला आपल्या एका व्हिडिओमध्ये गृहिणींचं अभ्यासाचं नियोजन याच्यामध्ये मी तुम्हाला 5 तासाचं शेड्यूल दिलं होतं. 5 तासाचं शेड्यूल दिलं होतं. आता ते कसं फॉलो करायचं हे त्याच्यात सांगितलं होतं. त्या सुद्धा व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. Do your best. ही घरातील सदस्यांची मर्जी सांभाळा हा मुद्दा आपण चर्चा करत होतो. तुम्ही लक्षात घ्या, इथं जर आपण संघर्षाच्या भूमिकेत गेलं तर संपूर्ण घरामध्ये टेन्शन निर्माण होऊ शकतं.
मग तुमच्या समस्यांना आपण इथं का घेतोय की त्याच्यावरच्या उपाययोजनांची आपल्याला चर्चा करता आली पाहिजे, है ना. मी बोललो की एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, सगळ्या कुटुंबातल्या सदस्यांना समजावून सांगा या परीक्षेचं स्वरूप की हे असं असं आहे. I will do my best and do your best. त्यांना हे सांगा की अभ्यासाला तुम्हाला वेळ द्यायला पाहिजे. सगळ्या गोष्टी सांगा. ही एक तुम्हाला कसरत करावी लागणार आहे. मी माझ्या अनेक विद्यार्थिनींचे म्हणा जे काही जवळून प्रवास पाहिले ना, तर मला असं वाटायला लागलं की पूर्ण वेळ अभ्यास करणारे स्पर्धा परीक्षांचे मुलं मुली हे खरंच नशीबवान आहे, कारण त्यांना अभ्यासासाठी पूर्ण वेळ मिळतो. म्हणून मी कायम स्पर्धा परीक्षांच्या मुला मुलींना म्हणत असतो की तुम्ही अभ्यास नक्की करा, कारण हे तुमचं नशीब आहे की तुम्हाला अभ्यास करण्याची संधी मिळाली, जी माझ्या ह्या गृहिणींना नाही मिळत. म्हणून हा मुद्दा लक्षात आला की घरातील सर्व सदस्यांची मर्जी सांभाळत तुम्हाला अभ्यास करावा लागते. तिथं चिडचिड होण्याची शक्यता असते, राग येण्याची शक्यता असते, कधी कधी संघर्षाच्या भूमिकेत जाण्याची शक्यता असते. पण हे सर्व तुम्हाला टाळावं लागेल. हे टाळण्यासाठीचे एक दोन छोटे छोटे उपाय, एक घरातल्या सर्व सदस्यांना याचं स्वरूप समजावून सांगणं. दुसरी महत्वाची गोष्ट, मी जसं याच्या अगोदरच्या मुद्द्यात बोललो, थोडी विश्रांती घेणं सकाळच्या 12च्या अगोदर आणि 12च्या नंतर अर्धा अर्धा तास तरी. आणि आणखीन एक गोष्ट आहे, जर तुम्ही ध्यान वगैरे करत असलात तर उत्तम असेल. मेडिटेशन is best option, है ना. You enjoy study, celebrating study, जो है उसे स्वीकार करें, बस, है ना. ही दुसरी समस्या होती सर्वांच्या मर्जी सांभाळण्याची, पण त्याच्यातून मार्ग कसा काढायचा याविषयी सुद्धा आपण बोललो. तिसरी समस्या हे तर खूपच वेगळी आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षांचा निर्णय जरी घेतला, एखादा फॉर्म जरी भरला किंवा नाही भरला, घरच्यांना एवढं जरी कळालं ना की तुम्ही MPSC करताय, तर कोणी बाया माणसं बाहेरून आले किंवा नातलग आले, काही आले तरी सासरे किंवा सासूबाई किंवा घरचे कोणी कोणी सांगू शकतं, लेकरं सुद्धा सांगू शकतात, कोणीही सांगू शकतं की हे MPSC करते. हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. कधी? जेव्हा तुम्ही 1-2 वर्ष अभ्यास करता, यश हाताला लागत नाही, तेव्हा मग समाज विचारायला लावतो की काय झालं, हे तर MPSC करत होते. मी तुम्हाला एकदम प्लेनली सांगतो, MPSC करतो म्हणणं आणि अभ्यास करणं याच्यात खरंच खूपच फरक आहे. जेन्युइनली स्पीकिंग, एखाद्या वेळेस आपले आई वडील सांगणार, एखाद्या वेळेस सासरचे लोक सांगणार, काय सांगणार की ही MPSC करते. मी तुम्हाला सांगू का, हे आपल्याला काही वेळ जरा बरं वाटतंय, हा ठीक आहे, कोणीतरी आपल्याकडे सन्मानानं पाहते, उद्या अधिकारी होतील, असं होतील, तसं होतील. पण जसा वेळ निघत जातो ना, तर जेवढ्या लोकांना कळालेलं असतं ना की तुम्ही MPSCचा अभ्यास करताय, तेवढे लोक तुम्हाला बाउन्स बॅक एखाद्या वर्षानंतर, 6 महिन्यानंतर, 2 वर्ष, काय झालं, कुठपर्यंत आलं, झालं का नाही असं विचार. आपल्या कुटुंबाच्या, दोन्ही कुटुंबाच्या, माहेरच्या सासरच्या, यांच्या आपल्याकडूनच्या अपेक्षा वाढत जातात आणि वास्तव काहीतरी वेगळंच असते. काय वास्तव असते? बऱ्याचदा अभ्यासाला वेळ मिळालेला नसतो. आणि काय हे काय असं एखादं असं औषध आहे का की हे घेतलं की झाले पास? नाही, या प्रक्रियेला वेळ लागतो. मी तर कायम सांगत असतो, सिंपल तुम्ही एक विचार करा, आजकाल कोणत्याही ग्रॅज्युएशनवर तुम्हाला सेक्युअर्ड जॉब लागत नाही चांगल्या पगाराची, कोणत्याही ग्रॅज्युएशनवर. मग जेव्हा MPSC मध्ये येण्याची तयारी तुम्ही करता, तुमचे कुटुंबीय करता, तेव्हा ते 6-7 महिन्यात, वर्षभरात काहीतरी एक्सपेक्ट करत असतात. This is the major issue, major issue. कारण एवढे 10-15च्या वरच्या वर विषय आहेत, तुम्ही विचार करा ना, 15च्या वर विषय आहेत साधारणतः. MPSCचे जनरल गोष्टीचा आपण विचार करू, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, पर्यावरण, करंट अफेअर्स वगैरे वगैरे. मेन्सचा विचार केला, HR, HRD, agriculture, हे एवढे विषय आहेत. या एवढ्या विषयाचा अभ्यास 5-6 महिन्यात, वर्षभरात कसं बरं होईल? त्याच्यामुळे या विषयाच्या अभ्यासाला वेळ द्यायला पाहिजे. पण हा वेळ देण्याची आपली जरी इच्छा असेल तर एखाद दिवस बाकीच्यांची नसते. त्याच्यामुळे the best way त्यांना पहिले सांगणे, मी MPSC करते कोणाला सांगूही नका. तुम्ही स्वतः तर सांगूच नका, इतरांनाही सांगू. आता माझ्या संपर्कात आलेल्या अनेक गृहिणींनी एक चांगला फंडा वापरला. त्यांनी सांगितलं की मी याची पोस्ट ग्रॅज्युएशनची तयारी करते किंवा अवांतर वाचन करते. कोणी पाहिलंच तर, नाही पाहिलं तर विषयच संपला. पण काही जणींनी असं सांगितलं की मी सरळ सेवेची, तलाठी भरती वगैरे, ग्रामसेवक त्याची तयारी करते आणि ते राज्यसेवेचा चांगला अभ्यास करतात. लोक अपेक्षांचं ओझं असलं की कोणताही बॅट्समन चांगले रन्स जमू शकत नाही. तसंच आहे की अपेक्षांचं ओझं जर तुमच्या डोक्यावर असलं तर अभ्यास जास्त होणार नाही. त्याच्यामुळं ती MPSC करते हा शब्द घरात आला की थोडं सावध राहा, थोडं सावध राहा. तुम्ही स्वतः तर काही बोलूच नका, कोणी बोलत असलं तरी त्यांना ही प्रक्रिया व्यवस्थित समजावून सांगा. तुम्ही सांगा की it will take time. मी काय बोललो, it will take time. ते असं म्हणतात ना की एकदा एक चुकीचं सांगितलं तर ते लपवण्यासाठी 100 सांगावं लागतं. त्याच्यापेक्षा it's best way एक बिंदास सांगू. अभ्यासाला वेळ लागेल हे घरच्यांना सांगणं आणि MPSCचा अभ्यास करते किंवा करत नाही कोणालाही न सांगणं. आपलं आपलं शांतीत क्रांती. काय म्हणालो? शांतीत क्रांती. किती महत्वाचे होते बघा या तुमच्या त्या तीन समस्या मी सांगितल्या होत्या का नाही? कोणती? शारीरिक थकव्याची, त्याच्यावर आपण उत्तर पाहिलं, थोडंसं झोप घेणं. दुसरी, घरातील सदस्यांच्या मर्जी सांभाळण्याची, त्याच्यावरही काही उत्तर पाहिले. तिसरी, ही MPSC करते कुटुंबाच्या अपेक्षांच्या ओझ्याची, बरोबर ना? अशाच काही समस्या तुम्ही सुचवा, मी सुद्धा घेईल. मुद्दा हाच असेल की याच्यातून मार्ग आपल्याला कसा काढता येईल, बरोबर ना? दुसऱ्या भागात आणखीन काही समस्या बघूयाच, तर त्या अगोदर एक वाक्य तुम्हाला सांगतो. अभी एक बार तय किया है ना, पीछे मुड़के मत देखना. Once you decide, never look back. एकदा ठरवलंय ना, जे होईल ते होईल. ज्या समस्या आज तुम्हाला आहेत त्या काही समस्या उद्या अधिकारी झाल्यानंतरही समस्या घेणारच आहेत. You face the problems, right? पुढच्या समस्या पुढच्या भागात. Bye bye.